आज मुंडे साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने सलग पंधरा वर्ष सुरू असणाऱ्या या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी असणारे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय केशवदादा आंधळे, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित सन्माननीय माधव तात्या, कार्यक्रमासाठी उपस्थित वडवणीचे उपनगराध्यक्ष बन्सी भाऊ, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष विश्वनाथजी झाटे, आता आजी तालुका अध्यक्ष सुखदेवदादा रेडे, कार्यक्रमासाठी उपस्थित अनिलदादा चोले, मच्छिंद्रजी झाटे, अंकुशजी वारे, शिवाजी अप्पा मुंडे आणि ज्यांचं नाव बाळू आहे असं मला आजच समजलंय ते असे आमचे बीडचे मंडळ अध्यक्ष मनोज काका, विक्रांत भैया, बाळासाहेबजी गायकवाड, अमरजी मस्के, अमोलजी आंधळे, धनराज मुंडे. आणि म्हटलं मी आज बऱ्याचशा गोष्टी मला नव्याने कळत आहेत. तर मला आधी वाटायचं की दिनकरराव आंधळे फक्त लिहितातच कडक, पण आज असं दिसलं की सत्कार घेतला नाही म्हणजे वागायलाही कडकच आहे ते एकूण. अशा बऱ्याच गोष्टींचे अनुभव येत आहेत, कारण हे आज मंचावर जे आहेत तिथे उपस्थित, हे जसं बोलत असताना संजूंनी उल्लेख केला की मी गेले अनेक वर्ष या कार्यक्रमामध्ये सहभागी दरवर्षी झालेली आहे, तर मंचावर उपस्थित असणारे हे आम्ही सगळे पहिल्यापासून या कार्यक्रमाला एकत्रित आहोतच. तुम्ही यावर्षी आहेत आता, कारण आता तुमचा नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्याही कार्यक्रमाला योगायोगाने मी उपस्थित होते. मला खरं सांगायचं तर राजकारणात मी स्वतः खासदार होईपर्यंत आधीचं मला राजकारण फारसं माहिती नव्हतं. बीड जिल्ह्यातले प्रमुख प्रमुख नेत्यांचे नावं माहिती होते. मतदानाचा अधिकार आल्यानंतर मतदानाला मी यायचे, मी कधी प्रचारालाही कुठले आले नाही. मला राजकारणाचं काही फारसं वेळ नव्हतं. आपला आपला मेडिकलचा अभ्यास करायचे, माझ्या अभ्यासात मी व्यस्त होते. पण म्हणून जेव्हा मी स्वतः राजकारणात आले त्याच्यानंतर तुमचं नाव मला पहिल्यांदा माझ्या कानावर आलं ते म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत माझ्या विरुद्ध लोकसभेला हे उमेदवारी येऊ शकतात असे एक मी ऐकलं. म्हणजे धारूरचे कोणतरी प्रतिष्ठित व्यापारी आहेत म्हणे ताई, तो धनगर समाजाचा मोठा बलाढ्य असा मी आहे आणि हे आपल्या विरोधात येऊ शकतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही. पण नाही तसं झालंही असेल काही राष्ट्रवादीकडून परीक्षण चाचपणी वगैरे झाली असेल, मला माहिती नाही.
ते म्हणून मी म्हणायचे, मी खासदार असताना मी नेहमी म्हणायचे की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, तुम्ही विधानसभा ह्याला काय करता ते जाऊ द्या, लोकसभेला आमचं काम करा म्हणजे मिळवणे. आणि बहुतेक ठिकाणी जिल्ह्याभरात मला हा अनुभवही आला. मी नाही म्हणले तरी लोक मला नेहमीच हे म्हणायचे, ताई आम्ही कोणत्याही पक्षात असलो तरी लोकसभेला आम्ही तुमचं काम करतो बरं का. असं म्हणणारे अनेक लोक गेल्या दहा वर्षात मला जिल्ह्यात भेटले. आणि हे सर्व पुण्याई, हे सर्व जादू ज्या माणसाचे ते म्हणजे आपल्या सर्वांचं आदरस्थान, आपलं श्रद्धास्थान लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे. आणि म्हणून मला या कार्यक्रमाचं वेगळेपण त्यासाठी पण वाटतं की मला लक्षात मला वाटतं दोन हजार चौदालाच पहिल्यांदा या कार्यक्रमासाठी मी आले आणि मला बोलवत असताना संजूने मला त्यावेळी सांगितलं होतं की मी साहेब असताना सुद्धा साहेबांच्या वाढदिवसाला हा कार्यक्रम घेत होतो ताई, आणि आमची इच्छा आहे की तुम्ही या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहा. आणि मला निमंत्रण देताना त्याच्या तोंडून जयंती हा शब्द गेला नाही, तो मला मला मुंडे साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि म्हणून माझ्यासाठी हा कार्यक्रमाचं एक वेगळं भावनिक महत्व आहे. आजही साहेबांच्या बाबतीमध्ये आपल्याला भूतकाळातलं त्यांचं वर्णन करावं, त्यांच्याविषयी जयंती पुण्यतिथी असे शब्द वापरावे ह्याला आपली जीभ आजही धकत नाही. आणि त्याच भावनेने काम करत असताना गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे राबवतोय. शेवटी मुंडे साहेबांना काय प्रेरित होतं की समाजाची सेवा आपल्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या अर्थाने घडावी, हीच साहेबांची शिकवण आहे. आणि त्या शिकवणीवर आज अनेक वर्ष आपल्यासारखे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते चालतायत, ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीही उपलब्धी असू शकत नाही. म्हटलं तसं राजकारणात गोष्टी बदलत राहतात, कधी आपण एकमेकांच्या विरोधात असतो, कधी आपण एका मंचावर असतो. आज योगायोगाने इथे येत असताना रेल्वेचा उल्लेख आपण सर्वांनी केला, त्या रेल्वेच्या कामाला गती मिळाली, त्या रेल्वेच्या पूर्तीसाठी अनेक लोकांनी संघर्ष केलेला आहे. मग त्यामध्ये जिल्हाभरातल्या संघर्ष समितीच्या लोकांचं योगदान आहे, सर्वसामान्य नागरिकांनी केलेल्या मागणीचं योगदान आहे. पण या सगळ्या गोष्टींना पूर्ण स्वरूप येत नाही जोपर्यंत त्याला राजकीय पाठबळ मिळत नाही. राजकीय पाठबळाचा जेव्हा आपण या रेल्वेच्या बाबतीमध्ये विचार करतो त्यावेळी ते राजकीय पाठबळ हे जर आपण आपल्याला कोणाच्या माध्यमातून मिळालं तर मुंडे साहेब या जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री असताना राज्य सरकारने या प्रकल्पाचा अर्धा वाटा हिस्सा घ्यावा हा निर्णय जेव्हा झाला तेव्हा खऱ्या अर्थाने या रेल्वेच्या प्रकल्पाला कुठेतरी प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळाली. आणि मग आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी जेव्हा त्या प्रकल्पावरती आपला दृष्टिक्षेप टाकला तेव्हा तो प्रकल्प खऱ्या अर्थाने कामाला लागला. त्यामुळे आज कोण कोणत्या पदावर आहे, आज कोण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतोय या गोष्टीला खरं तर काहीच अर्थ नाहीये. अनेक वर्षाची मेहनत ही आपल्या सगळ्यांचं स्वप्न असलेली रेल्वे लवकरच आता परळीपर्यंतही धावताना आपल्याला दिसणार आहे.
विषय नुसता रेल्वेचाच नाहीये. येताना मला वेळ लागला, मला वाटलं परळीहून मला एक तासाच्या आत वडवणीला पोहोचणं सहज शक्य आहे. तर वेळ का लागला? कारण परळी ते वडवणी ठिकठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आज मी तुमची खासदार नाही, पण रस्ता हा मंजूर मीच करून आणलेला आहे. मला दहा वर्ष कधी हे मी केलं नाही राजकारणात की हे मी केलंय, हे मी केलंय असं मला सांगण्याची कधी गरज वाटली नाही. मला वाटलं आपलं आपण काम करत जावं आणि लोक बघत असतात. आपण या कामामध्ये, आपण राजकारणामध्ये श्रेयवादाच्या लढ्यासाठी नसून आपण राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी जे आपल्याला शिकवून दिलेलं आहे, ऐंशी टक्के नाही पंच्याण्णव टक्के समाजकारण आणि पाच टक्के जमला तर राजकारण, या गोष्टीसाठी आपण या फील्डमध्ये आहोत. आणि म्हणून श्रेय घेण्याचा विषय नाहीये. सांगते की बदलत असतात गोष्टी, तुमच्या राजकारणातली समीकरणं ही रोज बदलत असतात. पाया कोणीतरी भरतो, त्याचा कळस कोणीतरी वेगळ्या व्यक्ती ठरतो. मग अशा सगळ्या बदलाच्या काळामध्ये आपल्याला धीर देणाऱ्या कोणत्या गोष्टी असतात, तर सातत्याने आपण जे काम करतो. म्हणून मी आज ह्याचं उदाहरण यासाठी देते की हे रक्तदानाचं शिबिर आहे, हे सातत्यपूर्ण कार्यक्रम आपण करत राहिलेलो आहोत. राजकीय परिस्थिती बदलली तरी सुद्धा जिल्ह्यामध्ये कोण खासदार आहे, कोण आमदार आहे ह्याच्याकडे लक्ष न देता आपण सतत हा कार्यक्रम करत आलेलो आहोत. म्हणून केवळ मुंडे साहेबांच्या घरी जन्म झाला म्हणून माझं त्यांचं नातं आहे असं नाही, तर आज इथे उपस्थित राहून गेली पंधरा वर्ष त्यापैकी अनेक रक्तदाते हे सातत्याने आपलं रक्तदानाचं पवित्र काम इथे करतायत. हे सगळे तुम्ही म्हणजे मुंडे साहेबांचे रक्ताचे नातेवाईक झालेले आहात या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून. हा माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा क्षण आहे. अशीच समाज उपयोगी कामं आपल्या माध्यमातून नेहमी नेहमी घडत राहावीत अशा शुभेच्छा या निमित्ताने व्यक्त करते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही बदल झाले तरी आपल्या हातून घडणारी समाजाची सेवा कधी खंडित होऊ नये हा उद्देश आणि हे काम संजू असाच तुझ्या हातूनही पुढे नेहमीच घडावं. पहिला कार्यक्रम घेतला त्यावेळी तुझ्याकडे काही पद नव्हतं दोन हजार चौदा मध्ये, आज जिल्ह्याचा युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहोत. मग पहिल्या कार्यक्रमाच्या स्वरूपापेक्षा जिल्हा अध्यक्षाला शोभेल असा मोठा थाटात आजचा कार्यक्रम झालेला आहे. असेच चांगले कार्यक्रम होत राहतील. अनेक लोकांचे तुम्ही इथे सत्कार घेतले, सन्मान घेतले. जर कोणाचा राहून गेला असेल नजर चुकीने तर त्यांनी माझ्यावर राग काढा, संजूवर राग काढू नका अशी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करते. कारण माझा राग आला तरी काय करणार आहे तुम्ही आता, मला तर मतं मागायचे नाही तुम्हाला. म्हणून सध्या जर तुम्हाला कोणाचाही राग आला भारतीय जनता पार्टीमध्ये तर तुम्ही तो राग तुम्ही माझ्यावर काढा. मला आत्ता मत मागायचं नाहीये, स्वतःसाठी भविष्यात मागायची वेळ येईल का नाही येईल ते तर पुढची परिस्थिती बघून आपण ठरवू. पण कुठल्याही पदासाठी अभिलाषा न धरता ज्या मुंडे साहेबांच्या जन्मदिवसाचा आपण इथे उत्सव साजरा करतोय, ज्या मुंडे साहेबांच्या जन्माने आपल्या जिल्ह्याचं, भविष्य बदललं, आपल्या जिल्ह्याची परिस्थिती बदलली, आपल्या जिल्ह्याला एक मागास जिल्हा म्हणून तिची ओळख पुसून काढत एक मुंडे साहेबांचा जिल्हा म्हणून पूर्ण देशभर ज्या जिल्ह्याचं नाव मुंडे साहेबांनी नेलं त्या मुंडे साहेबांच्या विषयी आपण आपली श्रद्धा, आपली आदरांजली अर्पण करत असताना असेच चांगले कामं करून एकमेकांना जोडून घेऊन आपल्यामध्ये कधीही कुठल्या जाती धर्माच्या पक्षाच्या भिंती उभ्या न करत आपण सर्व एका जिल्ह्याचे वासी आहोत. या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्रपणे असे चांगले कार्यक्रम करत राहावेत अशीच या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या प्रती मी शुभेच्छा व्यक्त करते. आज कार्यक्रमाचं स्वरूप पहिल्याच्या मानाने मोठं आहे, इथून पुढच्या काळात आणखीन मोठं व्हावं अशा शुभेच्छा देते. इथे आलेल्या सर्व रक्तदात्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. तुम्ही केवळ एक पिशवी रक्त नाही तर तुम्ही किमान चार ते पाच जीवांना वाचवण्याचं पुण्य काम करत आहात. ह्याच्यापेक्षा मोठं पुण्य जगात दुसरं कुठलं नाही. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते. मुंडे साहेबांच्या विचारांवर चालण्याचा आपला हा अविरत वसा आपण असाच कायम ठेवू असा विश्वास व्यक्त करत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.